पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. पंचशिलातलं हे सगळ्यात पहिलं शील आहे, बरोबर. आपण जर स्वतःला बौद्ध समजतोय किंवा बुद्धांचा धम्म समजण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करत आहे, तर हे पाच शील तर फारच महत्त्वाचे आहेत. जर हे पाच शील आपण घेत नसाल, याचं पालन करत नसाल, तर स्वतःला तुम्ही बुद्धांचे उपासक म्हणू नका किंवा तुम्ही एक चांगले व्यक्तीच नसाल असं सुद्धा समजू शकतो, जर या पाच शिलांपैकी कुठलं तरी एक पण शील तुमच्याकडनं तुटत असेल तर. मग जर काही लोक स्वतःला बौद्ध म्हणून घेत आहे, तुम्ही आणि मी, आणि पंचशिलाचंच पालन करत नसाल तर कसले बौद्ध? कुठल्या अर्थाने तुम्ही बुद्धांचं धम्माचं पालन करत आहात, हा प्रश्न आपण स्वतःला विचारू. पण जे श्रद्धासंपन्न उपासक आहे, जे पंचशिलाचं पालन करतात, समत VIPASSANA करतात, अष्टशिलाचं पालन करतात आणि चांगल्या प्रकारे कुशलकर्म करतात. दहा प्रकारचे कुशलकर्म आपण मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. आता आपण असं बघूया, आपण आता मागे बघितलं की चारितशील आणि वारितशील. वारितशील बघितलं की हे तर नाही करायचं आहे, चारित जे करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं की मुसावादा शील तुटल्याने किती प्रकारचे अपाय कर्म होऊ शकतात आणि तुम्ही तिरच्छान योनीमध्ये, तुम्ही पेत लोकामध्ये जाऊ शकतात आणि याचे पण अजून खूप विपाक आहेत. जितके हेवी विपाक असतील, जितके गंभीर कर्म केले असेल, तितके तुम्ही अपाय भूमीमध्ये जाऊ शकतात, अशी गोष्ट आहे. ठीक आहे. आणि जितके तुम्ही चांगले कर्म कराल तर तुम्ही ब्रह्मलोकामध्ये पण जाल. आता ब्रह्मलोक आलं तर लोक कमेंट करतील अंधश्रद्धा आहे, असं आहे, तसं आहे, हे ते. लेकरांनो, तुम्ही बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचा, ब्रह्मयाचन कथा वाचा, चार वेळेस वा-, वाचा, मग येथे येऊन कमेंट करा. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. आज आपण बघणार आहोत पाणातिपात वेरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. हे जे शील आहे, हे शील जर आपल्याकडनं तुटलं, समजा एखाद्याकडनं तुटलं तर कसं तुटू शकतं? पार मच्छर मारण्यापासून तर एखाद्या व्यक्तीला मारण्यापर्यंत. पक्षी असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कीटक असेल, काही असेल, मुंगी, मच्छर हे जरी खूप लहान लहान वाटत असतील तरी पण यांना मारलं तरी विपाक बनतीलच. धार्मिक उपासक उपासिका, श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपल्याला मैत्री करायची आहे. मच्छर बसलाय तर दोन ऑप्शन आहेत, मी सांगितलं. एक, त्याला तुम्ही माराल तर कम्म बनाल, तुम्ही त्याला उडवून दिलं तर तुम्ही पापकर्मापासून स्वतःला वाचवताय. ठीक आहे. आता आपण आज एक अशी स्टोरी बघणार आहोत की तो व्यक्ती कशा प्रकारे प्राणीहिंसा करायचा आणि तो त्याचा एक व्यवसाय होता, त्याच्यावर तो पोट भरायचा. पण कालांतराने त्याची काय गत झाली वगैरे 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 ते आपण बघू. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की बुद्धांनी कुठल्या प्रकारचे व्यवसाय करायला नाही सांगितले, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघू. आज बघू आपण धम्मपद अट्टकथा, पुती गत्त तिस्स थेरवत्थु. ठीक आहे, खूप छान स्टोरी आहे, छोटी आहे खूप, पण खूप शिकण्यासारखी आहे. ठीक आहे, आपण बघूया.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर इतरांपर्यंत नक्की याला शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पाली व्याकरण आणि पाली भाषेचा आपण एक सर्टिफिकेट कोर्स आणत आहोत, याची माहिती तुम्हाला साईडला दिसत असेल. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा किंवा ह्या नंबरवरती तुम्ही कॉल वगैरे करा. ठीक आहे, याला शिक्षणाची अट नाही आहे, वयाची अट नाही आहे, फक्त तुम्हाला चांगलं लिहिता वाचता आलं पाहिजे आणि थोडंसं अभ्यास करण्याची इच्छा असली पाहिजे. आठवड्यातून आपण एक लेक्चर घेऊ, ठीक, ऑनलाईन असेल अशा प्रकारे आपण ऑनलाईन घेऊ शकतो. रेकॉर्डेड लेक्चर नसतील, फक्त ऑनलाईन असेल, आपण चांगल्या प्रकारे शिकू शकतो. चला आपण आता सुरू करूया धम्मपद अट्टकथा. आता परत ही स्टोरी सुरू होते श्रावस्तीमध्येच. खूप साऱ्या स्टोरी तुम्हाला कथा आहेत, सुत्ता आहेत, श्रावस्तीमध्येच बघायला भेटतं. ठीक आहे, मग अचिरवतयं कायौती इमं धम्मदेशनं सत्ता सावत्थ्यं विहरंतो, विहरंतो राहत असताना विहरंतो पुतिगत्त तिस्स थेर थेरंग आरंभ कथेसी. आता हे पुतिगत्त तिस्स नावाचे जे थेर आहेत त्यांना त्यांच्या संदर्भामध्ये आता बुद्धांनी ही गाथा सांगितली. मग किरो एक सावत्थी वासी कुलपुत्तो संथू संतिके धम्मंग सुत्वा. एक श्रावस्तीमधला एक चांगला उपासक होता, तो बुद्धांकडे येतो, बुद्धांकडनं धम्म ऐकतो, धम्म ऐकून आता पाली शिकायची आहे तर सुत्वा म्हणजे ऐकून, त्वा लागला म्हणजे ऐकून, करून, ठीक आहे, बोलून, तसं. सासने उरंगदत्वा म्हणजे मनामध्ये आता तो खूपच प्रसन्न झालेला आहे. मग पब्बज्जितो प्रवजित झाला. सो लद्ध उपसंपदो, आता ही तर संधी समास वगैरे होतात, दोन शब्द जुडतात तेव्हा काना मात्रा उकार पण जुडतो. लद्ध उपसंपदा, तो उकार तुम्हाला दिसतोय लद्धच्या खाली, तो उ आहे, मग उपसंपदो अशा शब्दांची ब्रेक करायचा, ठीक आहे, शब्द फोडायचा असा, तेव्हा जाऊन तो शब्द तुम्हाला कळेल. तिस्स थेरो नाम होसी, आणि मग त्याचं नाव तिस्स थेर असं पडलं. गच्छन्ते गच्छन्ते काले तस्स शरीरे रोगो उदपादी, रोगो उदपादी, त्याला आता काय झालं, कालांतराने तो भिक्षू आहे, कालांतराने आता त्याला एखादा रोग उत्पन्न झाला. सास पमत्तियो पीडका उठ्ठहिंसू, अरे बापरे, आपल्या मोहऱ्या असतात राईसारख्या, त्याला त्याच्या पूर्ण शरीरावरती अशा लहान लहान फोड्या झाल्यात, ठीक आहे, पूर्ण शरीरावरती. नंतर ता अनुपुब्बेन मुग्गमता, आणि मग हळूहळू त्या एखाद्या मुगाच्या दाढीसारख्या झाल्यात. मग कोलठ्ठीमता, कोलठ्ठीमता म्हणजे काय, बोरासारखे झालात. मग आमलकमता, मग आवळ्यासारखे झालेत. आणि मग वेळूस लाटू मत्ता वेळू व मत्ता होत्वा, मग अजून मोठ्या मोठ्या होऊ लागल्यात, फार मोठ्या फळासारखे होऊ लागल्यात. नंतर पब्भिन जिन्सू, आणि ते फुटलेत, बरोबर, इतके मोठे मोठे फोडं अख्ख्या शरीरावरती झाले आणि ते फुटलेत. सकल शरीरंग छिंदाव छिंदंग होसी, आणि सगळ्या शरीरावरती खूप मोठे मोठे फोड होऊ लागलेत, ते फुटू लागलेत, खूप घाण अशी अवस्था झालेली आहे. मग पुतिगत्त तीस थेरो त्वे वत्स नाम उदपादी, आणि मग त्यांना पुती गुत्त ते की बाबा तुमच्या शरीरावरती खूप सारे फोडं झालेले आहेत, ते फुटत आहेत आणि म्हणून त्यांना असं नाव पडलेलं आहे. मग अथस अपरभागे अठ्ठानी भिंजुसी, आणि कालांतराने ते खूप सारे वीक होत गेले आणि त्यांचे जे हाडं आहे ते ऑटोमॅटिक तुटू लागले, जे की शरीरामध्ये ते फार जीर्ण होऊ लागले, ते तुटू लागलेत. सो अपटिजग्गीय होसी, आता कोणीच त्यांची काळजी घेणारं नाहीये आणि त्याचबरोबर आता ते रिकवर सुद्धा होणार नाहीये, इतकी त्यांची आता हालत खराब झालेली आहे. मग निवासन पारूपणं पुब्ब लोहित मक्षितं जाल पुबसंग दिसंग अहोसी, आणि जिथे ते राहतात ना तिथे पुब्ब पू झालेला आहे, रक्त झालेलं आहे, पूर्ण ते पू आणि त्या पूर्ण घाणीमध्ये रक्तामध्ये ते आता पूर्ण भरलेले आहेत. आणि म्हणून काय होतं माहिती आहे, सद्दी विहारिक आद आदियो पटिजग्गेंतुंग असंकंतो छड्डसिंग, आणि जे सोबत राहणारे जे भिक्षू आहेत ना त्यांना आता क्यू येऊ लागली, कारण की वास येतोय, पू झालेला आहे, खूपच घाणेरडं असं दृश्य आहे, तर त्यांनी पण आता त्यांच्याकडनं जाणं सोडून दिलेलं आहे. सो अनाथो होत्वा निपजी, आणि तो अशाच प्रकारे ते भिक्षू अनाथासारखे एकटेच राहू लागले, कोणी त्यांना सांभाळ करत नाहीये, कोणी त्यांच्याकडे बघत नाहीये, हालत खूप खराब झालेली आहे आणि स्वतःची काळजी सुद्धा ते घेऊ शकत नाहीये, अशा प्रकारची आता हालत आहे. मग मग आता सम्यक संबुद्ध जे असतात, आतापर्यंत जितके बुद्ध झालेले आहेत, सम्यक संबुद्ध झालेले आहेत, ठीक आहे, तर त्यांचा आहे ना रोजचा एक कार्यक्रम असतो. ते सकाळी उठले आणि जेव्हा ध्यान करायला बसतील, सकाळी सकाळी त्यांचा एक दिनचर्या असते, ते सगळ्या चक्रवाळामध्ये लक्ष देतात. एकतीस प्रकारचे लोक आहेत त्याच्यामध्ये लक्ष देतात आणि बघतात की आज कोणाचं मंगल होणार आहे, आज कोणाचं भलं होणार आहे, आणि ते दिवसातून तसं दोन वेळेस करतात. ठीक आहे. मग त्यांना आठवलं, अरे असा असा एक भिक्षू, अशी अशी त्याची आता गत झालेली आहे, वेगळे वेगळे. ठीक आहे. बुद्ध विचार करतात, काय म्हणतात त्यांना त्या विचारामध्ये, त्या ध्यानामध्ये त्यांना पुतीगुत्त हा जो थेर आहे आपला पुतीगत्त तिस्स तो दिसतो. आणि मग बुद्ध विचार करतात, अयंग सद्दी विहारिक आदी ही छड्डितो, अरे या भिक्षूला सगळ्यांनी सोडून दिलेलं आहे. इदानिस्तंग मंग ठपेत्वा अय्यंग पटिसरण नथी, आता याला सांभाळणार माझ्याशिवाय कोणी नाहीये. बुद्ध असा विचार करतात, सम्यक संबुद्ध असा विचार करतात. मग असा विचार करून सम्यक संबुद्ध तथागत महाकारुणिक काय असतं बघा आता, महाकारुणिक काय असतं, करुणामय बुद्ध काय असतात बघा आता. बुद्धांनी एखाद्या दोन तीन भंते लोकांना आदेश दिला असता, बरोबर, आपले जे डॉक्टर होते कोण, वैद्य जीवक, त्यांना बोलवलं असतं. आता बुद्ध बघा काय करतात, हा गंधकुटीतो निखमित्वा, गंधकुटी, बुद्ध ज्या ठिकाणी राहतात त्याला गंधकुटी का म्हणायचे? खूप सारे लोक बुद्धांकडे यायचे, बुद्धांची वंदना करायचे, खूप सारे फुलं वगैरे आणायची, आणि म्हणून बुद्ध ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्या कुटीच्या भोवती सुगंध असायचा, म्हणून गंधकुटी. मग निखमित्वा, बुद्ध स्वतः स्वतःच्या खोलीतनं त्या रूममधनं बाहेर येतात. विहार चारिकं चरमानो, आणि सगळ्या विहाराचा जेतवनाचा समजा पूर्ण एक फेरफटका मारतात. मग विय अग्गिसालंगंत्वा, अग्गिसाला जिथे पाणी गरम होतं, जिथे लाकडे वगैरे ठेवलेले असतात, जिथे पाणी गरम होतं तिथे जातात. उखलंग उखलिंग धोवित्वा, पाणी गरम करण्याची कढाई, पा, पाणी गरम करण्याचं पातेलं स्वतः धुतात. सम्यक संबुद्ध बुद्ध स्वतः धुतात. उदकं दत्वा, त्याला धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकतात. उद्धनंग आरोपित्वा, तो चूल पेटवतात. उदकस्य तत्भावं आगमयमानो अग्गिसालांग एवं अठ्ठासे. त्या अग्निशाळेमध्ये गेले, ठीक आहे, जो पातेलं कढाई आहे त्याला धुतलं, त्याच्यामध्ये पाणी ओतलं, त्यानंतर त्याला चुलीवरती टाकलं, चूल पेटवला आणि पाणी गरम होत आहे याची वाट बघत तिथेच थांबले. झालं. मग तत्वभावं जाणित्वा गं गंधवा तस्स भिक्कुनो निपन्नंग मंचंग कोटियंग गण्य. आता भंतेंना माहिती आहे, बुद्धांना माहिती आहे की हा काय इथे येऊ, जो भिक्षू जो पलंगावरती झोपलेला आहे, त्याची हालत एवढी खराब आहे, तो काय इथे स्वतः येऊ शकणार नाही. मग काय करतात, स्वतः जातात. गंत्वा तस्स भिक्कुनो, त्या भिक्खूला निपन्नंग मंचंग कोटियंग, आणि तो जसा झोपलेला आहे त्या पलंगावरती घाणीने भरलेला आहे, घाणीने भरलेला आहे. बुद्ध काय करतात, त्याला तसंच उचलतात आणि ते बघून सगळे भंते अपेत भंते थांबा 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 भंते थांबा, आम्ही करतो आम्ही करतो. बुद्ध त्याला असंच आपल्या हाताने उचलत होते त्या घाणीमध्ये. तेव्हा सगळे भिक्षू लोक म्हटले चला चला थांबा थांबा, आता आम्ही हात लावतो, आता आम्ही येतो. मग त्यांनी काय केलं, बाकीच्या भंत्यांनी मंचकंग जो पलंग होता ना त्या पलंगाला घेऊन त्या पलंगाला घेऊनच ते आता अग्निसालंग आनयन्सु, आता त्या अग्निशाळेकडे त्यांनी आणलेलं आहे. मग मग सम्यक संबुद्ध काय करतात, बुद्धांनी त्याला तिथे आणलं. आता मी हे सांगतो कसं केलं बुद्धांनी. बुद्धांनी त्याला तिथे आणलं, त्याचे जे चिवर होते घाण त्याला साईडला केलं, ठीक आहे, याला बसवलं, या भिक्षूला बसवलं, याला गरम पाण्याने याची आंघोळ घातली. कसं घातली माहिती आहे, त्याला चोळून चोळून रगडून रगडून, कसं आहे, घसित्वा नापेसी, घसित्वा घासून घासून त्याला धुतलं, त्याचे जखमा धुतल्या सगळ्या. मग त्याचे कपडे धुतले, कपडे साईडला धुतले, ठीक आहे, आणि ते आणि त्याला वाळायला ठेवले आणि त्या भिक्षूला त्याची आंघोळ करून त्याला उन्हामध्ये ठेवलं की त्याला चांगलं ऊन मिळेल, ठीक आहे, ऊन मिळेल तोपर्यंत हा पण सुकला आणि त्याचे कपडे पण सुकले. त्याला नवीन चिवर दिलं, चिवर घालून बुद्धांनी त्याला झोपवलं चांगल्या स्वच्छ ठिकाणी. आणि मग त्याच्या डोक्याकडे बसून बुद्ध सांगतात. छान प्रकारे बुद्धांनी सेवा केली. बुद्ध स्वतः त्याची आंघोळ घालतात. एखाद्या रोगी भंतेला, व्यक्तीला दोन लोकांना सांगून पण करू शकले असते, पण नाही, महाकारुणिक काय असतात असे असतात. स्वतः गेले, स्वतः गेले, स्वतः एवढं सगळं केलं सम्यक संबुद्ध यांनी. कसं, अरे करुणामय आहे ते, बरोबर. मग पुढे बुद्ध काय म्हणतात, भिक्खू अयं तव कायो अपेतवियाणो निरूपकारो हुत्वा कलिंगरं विय पथी पथवियं सस्येती. आता सगळ्या भिक्खूंना म्हणतात, बघा अशाच प्रकारे तुमची जी शरीर आहे, तुमची जी काया आहे, तुमचं जे शरीर आहे ना, कसं निरुपकारो, हे आता काहीच कामाचं नसेल लवकरच. कसं अपेत वियाणो, वियाणो म्हणजे काय, बुद्धी, त्याला जाण नाहीये, जिवंत आहे मेलेला आहे त्याला कसलंच त्याला जाण नाहीये, त्याला कसलेच सेन्सेस नाहीये. असं होऊन कलिंकर विय, एखाद्या जमिनीवर काहीतरी पडलेलं आहे, लाकूड आहे, तसं पथवियंग सेसती, अशाच प्रकारे ते आता तुमचं शरीर त्याला काहीच नाही समजणार आणि लवकरच ते अशा पृथ्वीवरती येऊन पडणार आहे, लवकरच, जास्त वेळ नाही लागणार त्याला, असं बुद्ध सांगतात. आणि मग बुद्ध गाथा म्हणतात, अचिरंग वतयंकायो पथवी अधिसेस्थिती. कस अचिरंग, सत्तर ऐंशी वर्षाचं वय आहे, शंभर वर्षाचं वय आहे, क्वचितच लोक आता ऐंशीच्या आसपास असतात, नव्वद पर्यंत जातात समजा, कोणी कोणी खूपच आधी जातं. आजकाल ते लोक विशेषमध्ये जाण्याच्या आधीच जात आहेत. ठीक आहे, कोण कधी कसं जाईल माहिती नाही, कोणाकडे किती वेळ आहे माहिती नाहीये. मग अचिरंग वतयंकायो, अरे VIPASSANA हे तर म्हातारपणामध्ये करायचं असतं असं लोकांचं मत आहे, हो की नाही? शील शिलाचं कधी पालन नाही करणार, कधी अष्ट कधी अष्टशिलाचं पालन नाही करणार, कधी विहारामध्ये जाणार नाही. खूप सारे कारण असेल किंवा खूप सारे कारणं देतील, कारणं असतील किंवा कारणं देतील, पण असं काही कुठलं कुशल कर्म करणार नाही बस. आणि मग काय होतं, बुद्ध म्हणतात अचिरंग वतयंकायो, अचिरंग, अरे लवकरच, एकदम लवकरच ही जी शरीर आहे तुमचं वतयंकायो आहे ना, पथविंग अधिस्यती, अरे ही जमिनीवरती येऊन पडेल, ठीक आहे, त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. कसं, छुद्दो, काहीच कामाचं नाहीये. अपेत विज्ञानो, की त्याला कुठलीच समज नसेल. आज आपल्याला समज आहे, हे असं आहे, हे तसं आहे, हे कामाचं आहे, हे कामाचं नाहीये, असं आता कळतंय. पण त्या शरीराला लवकर कळणार नाहीये, ते लगेच असं जमिनीवरती येऊन पडणार आहे. मग निरर्थवंग, काहीच कामाचं नाहीये, त्याला काही अर्थच नाहीये. ज्याचा आपण गाजावाजा करतो, सुंदर आहे, असं आहे, तसं आहे, एवढं सांभाळ तेवढं सांभाळ, अशामध्ये लागलेलो असतो. आणि नंतर निरर्थवंग कलिंगर कलिंगरंग, अशा प्रकारे ते निरर्थक होऊन जमिनीवरती पडून जाईल आणि काहीच नाही उरणार, असं बुद्ध सांगतात. किती कठीण आहे, बरोबर? कठीण आहे समजायला की सोपं आहे समजायला, तुम्हीच सांगा, बरोबर? आपल्याला वाटतं आपल्याकडे पुरेसा वेळ आहे, अजून तर मी विशीमध्ये आहे, अजून तर मला ह्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. घेऊ शकता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिलाच्या चौकटीमध्ये राहून खूप चांगल्या प्रकारे आनंद घेऊ शकतात. कोणाकडे किती वेळ आहे कोणालाच नाही माहीत, म्हणून अपमादो, अप्रमादित होऊन आपण धम्माचं पालन केलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. हा भिक्षू खूप चांगल्या प्रकारे श्रद्धेने हा भगवंतांच्या संघामध्ये आला, भिक्षू झाला. पण बघा लगेच काय झालं, काही महिन्यातच किंवा काही दिवसामध्येच इतका मोठा रोग झाला. काय होईल कधी होईल सांगता येत नाही. ठीक आहे, मग देसना अवसाने, मग आता बुद्धांनी ही जी गाथा सांगितली, बुद्धांनी गाथा स्पष्ट केली. मग पुती गत तिस्स थेरो सह पटिसंभिदाही अरहंतं पापुणे. आणि मग धम्म ऐकत असताना बुद्ध त्याच्या डोक्याकडेच बसलेला आहे, बुद्ध गाथा सांगतायत, बुद्ध भिक्षूंना सांगतायत आणि मग बुद्धांनी गाथा सांगितली, समजून सांगितली, तेव्हाच त्याला पटिसंभिदा जागृत झाली आणि तो अरहंत झाला. अय्येपी बहु सोतापन्नदाय हंसु साधू साधू साधू. आणि इतर लोक जे ऐकत होते ना ते पण स्वतःपन्न झाले. वा वा वा, साधुकार हे, एक दिवस असा पण येऊ आपल्या आयुष्यामध्ये साधू. थेरोपी अरहंतंग पत्वाव परिनिब्बई. आणि त्याच त्याच वेळेस ते अरहंत झाले आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला, परिनिब्बई. मग सत्था तस्स शरीर किच्चंकारापेत्वा धातुयो गहेत्वा चेतियं कारापेसी. बघ जे काही शरीराचं कर्म असतात, दहा संस्कार केला आणि त्याच्यानंतर जे अस्थि होते, धातू होते, त्याच्यावर त्यांनी चैत्य एक चैत्य बनवलं. ठीक आहे, मग स्तूप बनवलं म्हणजे भिक्खू सद्धारंग पुच्छसी. मग आता भिक्षू लोकांना प्रश्न आला आणि ते विचारतात नेहमीच की कसं पण ते आपले जे हे जे पुतीगत होते यांचा जन्म कुठे झाला? कारण की अरहंत झालं हे फक्त बुद्धांनाच कळलं, इतरांना नाही कळलं. मग परिनिभूतो भिक्खवे, हे तर आता आता त्यांचं परिनिब्बाण झालेलं आहे. साधू साधू. मग आता भंते प्रश्न करतात, भंते एव रूपसपन अरहत्त उपनिसय संपन्नस्य भिक्खुनो किं कारणा गत्तं पुतिकं जातं किं कारणा अठ्ठानी भिंजानी किमस्य कारणा अरहत्त अरहतस्य उपस्य भावं. यांना प्रश्न पडतो की कसं काय भंतेजी, हा व्यक्ती जर अरहंत होणार होता तर याला इतका त्रास का झाला, यांना इतका त्रास का झाला? यांना तर हे तर अरहंत होणार होते, मग यांच्या शरीरावरती इतके फोळ्या का आल्या, ते फुटल्यात का, यांची हाडं का तुटली, वगैरे वगैरे, आणि इतकं होऊन सुद्धा हे अरहंत पण झाले. मग बुद्ध सांगतात, भिक्कवे सब्बंगेतंग एतस् अत्तना कत्त कम्मेनेव, कर्मामुळेच, अत्तना मागच्या केलेल्या कर्मामुळेच हे सगळं होतंय असं बुद्ध सांगतात. मग केंगपणा ते भंते सांगा बरं भंतेजी, तुम्ही सांगा काय झालं, काय केलं यांनी? मग बुद्ध सांगतात, अयं कस्सप सम्मा संबुद्ध काले साकुणिक साकुणिको हुत्वा बहु सकुणे वधित्वा इस्सर्जनं उपटहे. बघा काय करायचं तो आता कस्सप बुद्धांच्या वेळेस, ठीक आहे, कस्सप बुद्ध आतापर्यंत किती बुद्ध झाले आहेत? अठ्ठावीस बुद्ध गौतम बुद्ध यांना पकडून अजून खूप सारे बुद्ध होणार आहेत. मग कस्सप बुद्धांच्या काळामध्ये तो साकुणिको हुत्वा म्हणजे जो पक्षी पकडणारा असतो तो झाला आणि मग त्याला विकून तो त्याचं जीवनयापन करत असे, बरोबर कसं? आणि जेव्हा तो खूप सारा पक्षी पकडायचा तेव्हा त्याला एक विचार कसा यायचा रोज, विकत विकिता वसेसा मारेत्वा ठपित्वा पुतिका भविसंती. जर मी ह्या पक्ष्यांना पकडलं आणि जर मी यांना मारलं तर यांना खूप घाण वास येईल समजा, बरोबर. मग काय करतो, यथा उपत्तितुं न सक्कोंती, मग आता हे उडणार नाही म्हणून तथा तेसंग जंगठ्ठिनीच पक्षिंठिनीच भिंदित्वा रासिंकत्वा ठपेती. आणि मग काय करायचं, तो त्यांचे पायाचे हाडं तोडायचा, त्यांचे जे हे पंखांचे पंख कापायचा, पंखांचे हाडं तोडायचा आणि मग आणि त्यांना रस्सीने बांधून ठेवायचा अशा प्रकारे. मग ते पुन्हा दिवस विकिंडते आणि मग त्यांनाच पुढे विकायचा. ठीक आहे. आणि जर एका दिवशी खूप सारे पक्षी त्याने पकडले मग काय करायचं, अति बहुनांगपण लब्धकाले अत्तनोपी अत्थाय पचापेती. खूप सारे पकडले असतील तर मग एका दिवशी त्यांना पैकी त्यांच्यापैकी काहींना मारून खात असे. असं त्याचं रोजचा कार्यक्रम असायचा, असाच तो जगत असायचा, अशाच प्रकारे तो त्याचा व्यवसाय करत असायचा. याच्यानंतर जे सुत्त येईल त्याच्यामध्ये आपण बघू की बुद्धांनी कोणत्या प्रकारचं व्यवसाय करायला नाही सांगितले. ठीक आहे, पुढे मग एका दिवशी काय होतं, सो थेरंग दिसवा चित्तंग पसादेत्वा. आणि मग एका दिवशी त्याला एक भंते दिसतात आणि तो खुश होतो, प्रसन्न होतो. मग मया बहु पाणा मारेत्वा खादेता, अरे मी तर खूप सारे प्राणी वगैरे मारून खाल्लेले आहेत. अय्योच मे गेहद्वारे ठितो, आता माझ्या घरासमोर हे भंते आलेले आहेत. अंतो गेहेचे रसभोजनं संविजिती संविजती पिंडपात अंश दस्सामे. आणि मग काय करतो, मी काय करतो आता जे मी आता स्वयंपाक केलेला आहे ते आता मी भंतेंना जेवू देतो. येतो तस्य पत्तंग आदाय पुरित्वा रसपिंडपातं दत्वा थेरं पंचपतिठ्ठेन वंदित्वा, घरात जे बनलेलं आहे ते आणतो, भंतेंना दान देतो, पंच पंचांग प्रणाम करतो आणि म्हणतो, काय म्हणतो बघा, भंते तुम्ही दिट्ट धम्मस मत्थकं बापुणेयती, की भंते जे तुम्हाला जे प्राप्त झालेलं आहे ना ते सुद्धा मला प्राप्त व्हायला पाहिजे. मत्थकं, मला सुद्धा ते अर्थ, त्याचा अर्थ कळला पाहिजे, मला सुद्धा ते प्राप्त झालं पाहिजे. काय दिट्ट धम्मस, जो धम्म तुम्ही अनुभव केला आहे, जो तुम्हाला प्राप्त झालेला आहे तो सुद्धा मला प्राप्त व्हायला पाहिजे. पुढे म्हणतात एवो एवो थेरो एवं होतु. मग बुद्ध मग भंते मग म्हणतात एवं होतु, असं सो असं सो साधू साधू अनुमोदन का असे, आणि मग अनुमोदन केलं. मग अशाच प्रकारे भिक्कवे तदा कत कम्म वसेनेतंग तिस्सस्स निप्फनंग, आणि अशा प्रकारे त्यांनी जे कर्म केलं होतं त्याचे जे फळं आहे, त्याचे जे विपाक आहेत. सकुणानंग अठ्ठी भेंदन निस्संदेन तिस्सच गतंच पुतिकं जातंग अठ्ठी नीच भिन्नाने, जे मागच्या जन्मामध्ये पक्ष्यांचे हाडं वगैरे तोडले होते ना, म्हणून आता याचा याला इथे हाडं वगैरे तोडावे लागलेत. खिणासवस्स रस पिंड पाद दान आदी निस्संदेन अर्हंत पत्तो. आणि मग त्यांनी कुशल चित्ताने काय केलं, त्या भंतेला, त्या अरहंत भिक्षूला त्यांनी भोजन दान दिलं आणि त्या भोजन दानाच्या पुण्याने तो आता इथे अरहंत झालाय असं बुद्ध सांगतात.
श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, आपण सगळे धम्म ऐकत आहोत, खूप चांगल्या प्रकारे धम्म ऐकतो, याचं पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत. पंचशील खूप महत्त्वाचं आहे. खूप बारकाईने आपल्याला पंचशीलाचं पालन करायचं आहे. आणि जर आपल्याकडनं शील तुटत असेल तर बघा कसे विपाक आहेत. इथं हा पक्षी मारून खात असे किंवा पक्षीला त्रास देत असे, त्याचे हाडं तोडायचा म्हणून त्याला असा त्रास झाला. पण मच्छर मारल्याने पण, मुंगी मारल्याने पण खूप चांगले, खूप मोठे मोठे विपाक मिळतील, हे पण आपण लक्षात असू द्या. कुठेच आपल्याला काही चान्स घ्यायचा नाही आहे, कुठे आपल्याला कुठे असं ढील सोडायचा नाही शील पालन करत असताना. पंचशिलामध्ये तर अजिबातच नाही. अष्टशील घेताना जे एक्स्ट्राचे तीन शील आहेत ते कधी कधी कारणास्तव किंवा प्रवासामध्ये किंवा इतर खूप साऱ्या ठिकाणी कदाचित ते थोडे हेवी जाऊ शकतात, ठीक आहे, पण ते पण पालन करण्यासाठी प्रयत्न करा. पंचशील मात्र तुटू देता कामा नाही, हे फार महत्त्वाचं आहे. तर विपाक खतरनाक आहेत. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, आपण आलात, आपण खूप चांगल्या प्रकारे धम्म ऐकत आहोत, बुद्धांचा धम्म ऐकत आहोत, शील समजून घेत आहोत, अष्टशील समजून घेत आहोत आणि अशाच प्रकारे आपल्याला ह्या धम्मावर चालायचं आहे. आणि बाबासाहेबांनी अनंत उपकार आपल्यावरती केलेले आहेत, त्या उपकारांना स्म स्मरण ठेवून, जाण ठेवून अभ्यासपूर्वक या धम्मावरती चालायचं आहे. फक्त असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, असं तसं तसं, ज्यांनी पुस्तकं वाचले नाही आहेत ते येथून कमेंट करतात. असो, अशी गर्दी भरपूर असते समाजामध्ये, बुद्धांच्या वेळेस पण होते. लोकांनी बुद्धांना शिव्या दिल्या आहेत रे, आपण कोण आहात, बरोबर? ठीक आहे, चालेल. आपण खूप चांगल्या प्रकारे धम्म शिकत आहोत. लवकरच आम्ही पालीचा कोर्स आणत आहोत. तुम्हाला खाली लिंक भेटेल, तुम्ही पालीचा कोर्स जॉईन करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळत असेल, तुम्ही हा कोर्स जॉईन करा. सहा महिन्यांपर्यंत आपण खूप चांगल्यापर्यंत पाली शिकूया. आठवड्यातून एकदा याचे लेक्चर होईल, पालीचं ग्रामरवरती फोकस करेल आणि जे महत्त्वाचे सुत्त जे तुम्हाला मला माहिती पाहिजे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. काही माहिती पाहिजे असेल असून तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मला फोन करा. अशाच प्रकारे या वर्षवासाच्या काळामध्ये आणि वर्षावास संपल्यानंतर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पुण्य संपादन करायचं आहे, पुण्य अर्जित करायचं आहे. या व्हिडिओचा तुम्हाला जर काही लाभ होत असेल तर मला सुद्धा मेत्ता द्या, मला सुद्धा पुण्यानुमोदन करा, खूप गरज आहे. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या पारामी पूर्ण हो आणि बुद्धांनी सांगितलेल्या धम्मावर चालून आपल्याला सगळ्यांना निब्बाणाचा साक्षात्कार हो. साधू साधू साधू.